रामकृष्ण हरी. सदाशिव पवळे महाराज, पायी दिंडी पालखी सोहळा इतिहास संशोधक. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरला पायी दिंडी पालखी सोहळे जातात. हा इतिहास संशोधन करण्याचं काम गेले 2000पासून माझं चालू आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, तेलंगण या राज्यातून पंढरपूरला पायी दिंडी पालखी सोहळे चालत येण्याची प्रथा आहे. 2000 दिंड्यांचा जवळपास माहिती संकलित झालेली आहे आणि सरकारला ह्या दिंड्यांची माहिती दरवर्षी मी निवेदनच्या माध्यमातून देऊन अडीअडचणी मांडत असतो. आणि सरकारनं 2014पासून देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं पंढरपूरमध्ये सुविधा, आळंदी देहू पंढरपूरमध्ये सुविधा मुबलक वारकऱ्यांना देण्याचं काम सुरुवात केलेलं आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पुराव्यानिशी सांगतोय. पूर्वी म्हणावा तसा वारकऱ्यांच्या बाबतीत आघाडी सरकारचा असेल, काँग्रेस सरकारच्या काळात असेल, तसा विकास झालेला नाही आणि सहकार्य पण झालेलं नाही, हे ठामपणे या ठिकाणी सांगतो. हे काम करत असताना माहूरगड येथे दत्त संप्रदायामधील महाराज मंडळीनं पायदिंडी पालखी सोहळे नेण्याची प्रथा पंढरपूरच्या धर्तीवर सुरुवात केली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हा पायी दिंडी पालखी सोहळा वेगवेगळ्या गावातून मठाधिपती महाराज आपले शिष्यगण घेऊन माहूरगडाला पायी चालत 60 दिवस, 8 दिवस, 12 दिवस असे जाणारे आहेत. पण ह्या दिंड्यांची माहिती संकलित करत असताना मला गतवर्षी ठाकूरबुवाची यात्रा माहूरगडावर भरते आणि त्या ठिकाणी दिंड्या येतात ही मला माहिती गतवर्षी उपलब्ध झालेली आहे. त्या अनुषंगाने यंदा ठाकूरबुवा महाराज लहुगावकर परभणी जिल्ह्यातून दैठणा येथून दिंडी सोहळे महाराजांची यात्रा निमित्त येतात. जानेवारी 14 जानेवारी, 15 जानेवारीच्या दरम्यान तिथे यात्रा माहूरगडावर भरत असते, ठाकूरबुवाची यात्रा म्हणून. आणि तसेच महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून, जिल्ह्यातून म्हणलं तर वावगं ठरणार नाही, माहूरगडला दिंड्या येण्याची प्रथा अलीकडच्या काळात बरीच सुरू झालेली आहे. पूर्वी दत्त संप्रदायामध्ये भजन, प्रवचन, कीर्तन नव्हतं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
बाळगीर महाराज संत यांच्या रूपाने भजन, प्रवचन, कीर्तन सुरुवात झाले. हा इतिहास मी आपल्या समोर ठामपणे सांगत आहे. बाळगीर महाराजांचे शिष्य बापूजी पाटील, श्री संत बापूजी पाटील बोळशेकर महाराज यांनी महापूजा दत्त संप्रदायाची, अभंग, काकडा आरती सगळे एक लिखाण करून त्यांनी ठेवलेलं आहे. त्या लिखाणाचं अभंग, भोपाळ्या हरिपाठ वगैरे ह्याचे प्रकाशन झालेलं आहे आणि अलीकडच्या काळात दत्त संप्रदायावर कीर्तन प्रवचन सुरुवात झालेलं आहे. माहूरगडला एकदाच पायदिंडी सोहळे जात नाहीत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु 2018पासून दाटाडी पौर्णिमेच्या निमित्त माहूरला दिंडी सोहळे काढण्याची दत्त संप्रदायातील महाराज मंडळींनी बैठक करून दसनामी संन्यासी असोसिएशनची स्थापना करून 2018ला पायदिंडी पालखी सोहळे बाळगीर महाराज मठ संस्थान नांदेड येथून सुरुवात करण्याची प्रथा चालू केलेली आहे. आज घडीला 10 ते 15 पायदिंडी पालखी सोहळे माहूर दिशेने नांदेडमधून चालत जातात. 7 दिवसाचा मुक्काम, 8व्या दिवशी माहूरगडावर पोहोचतात. हा पायदिंडी पालखी सोहळा दत्तनामाच्या गजरात आनंदात जातो. या सोहळ्यासमवेत जवळपास ते 15 ते 20 हजार लोक आहेत असं प्राथमिक अंदाज आहे. वेगवेगळ्या गावाच्या दिंड्या नांदेडमध्ये जमून जातात, तर काही दिंड्या आपल्या आपल्या मार्गानं माहूरगडला जातात. हा दिंडी सोहळा सुरुवात झालेला आहे, परंतु या दिंड्यांना माहूरगडावर काही अडचणी येतात, वाटेने अडचणी येतात. माझी सरकारला विनंती आहे, दिंडी सोहळ्याला अनुदानाची गरज नाही आणि मागणी पण कोणाची नाही, हे या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो. पण सरकारचं कर्तव्य म्हणून सरकारनं त्या ठिकाणी माहूरगड असेल, वाटण असेल, पिण्याचे पाणी, शौचालय, लाईट आणि वैद्यकीय सेवा पुरवावी अशी मागणी हळूहळू पुढे येत आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
दत्त संप्रदाय हा फार इतिहास मोठा आहे. दत्त संप्रदाय, दत्त महाराजांचं जन्मस्थान हे माहूरगड आहे. महाराष्ट्रातलं हे दत्त संप्रदायाचं मुख्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत दत्त महाराज हे माहूरगडचे ठिकाण आहे. या ठिकाणी हा जुना इतिहास अनादिकालापासून आहे. या इतिहासाचं गुगलच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळतेच, परंतु पायी दिंडी पालखी सोहळा हा गुगलवर आलेला नाही. म्हणून मी या दिंड्यांचा इतिहास गुगलच्या माध्यमातून प्रसारित व्हावा हा उद्देश समोर ठेवून पायी दिंड्यांचे इतिहास संशोधन परमाचं काम सुरुवात गतवर्षी केलेलं आहे. जवळपास 55 दिंड्यांची माझ्याकडं इतिहास संशोधन केंद्राकडं नोंद झालेली आहे. हा दिंड्यांचा इतिहास जे ग्रंथ प्रकाशन करण्याचा आहे. दत्त संप्रदायामध्ये भजन, प्रवचन आणि महापूजा फार महत्त्वाची मानली जाते. आता गावोगाव अखंड दत्तनाम सप्ते सुरुवात झालेली आहे आणि दत्त संप्रदायामध्ये कीर्तन, प्रवचन, पारायण हे सुरुवात झालेली आहे. आणि याला मुख्य मूळ संत म्हणले तर बाळगीर महाराज हे प्रमुख आहेत. जसं की वारकरी संप्रदायामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज प्रमुख संत आहेत, तशाच दत्त संप्रदायामध्ये बाळगीर महाराज आहेत. संत तुकाराम महाराजच्या धर्तीवर बापूजी पाटील बोळशेकर यांनी अभंगाचं गवळणी भारुड ह्या पद लिहून त्यांनी ठेवलेले आहेत. आज त्याचा गजर होत आहे. दत्तनामाच्या गजरामध्ये माहूर गडे दुमदुमल्या जाते. महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे, पायीदिंडी पालखी सोहळ्यांच्या अडीअडचणी, माहूरगडावरील निवास व्यवस्था, पाणी, शौचालय आणि वैद्यकीय सेवा अत्यंत गरजेचं आहे, त्या ठिकाणी ठेवावं. कारण दर पौर्णिमेला त्या ठिकाणी पायी दिंडी पालखी सोहळे वेगवेगळ्या मठाधिपती महाराजांची येण्याची प्रथा चालूच आहे. एकाच पौर्णिमेला एकाच यात्रा भरते असं ठिकाण नाही. जानेवारी महिन्यात 14-15 जानेवारीच्या दरम्यान यात्रा भरत असते आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये दाटाळी पौर्णिमेच्या दिवशी तिथं यात्रा भरत असते आणि दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त तिथं भव्य मोठी यात्रा भरत असते. परंतु म्हणावी तशी तिथं सुविधा अद्याप झालेली नाही असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. माझी सरकारला विनंती आहे, पायी दिंडी पालखी सोहळ्यांचा उगम झालेला आहे. दर वर्षांना दिंड्यांची भक्तांची मांदियाळी वाढत आहे.
या सोहळ्याचं नियोजन सरकारनं करावं. वाटणं पाणी, वैद्यकीय सेवा ह्या पुरवाव्यात, मूलभूत सुविधा पुरवाव्यात, एवढंच या ठिकाणी मागून थांबतो. रामकृष्ण हरी. देवदत्त देवदत्त.